मित्रांनो, समजा तुमच्या घराचा नंबर शून्य आहे. घराचा नंबर शून्य याचा अर्थ काय? काही दिवसांपूर्वी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं की देशात असे त्र्याण्णव हजार मतदार आहेत आणि हे सर्व मतदार बेघर आहेत. ते रस्त्याच्या कडेला, पुलाखाली किंवा दिव्याखाली झोपतात. त्यामुळे मतदार यादीत त्यांचा पत्ता हाऊस नंबर झिरो असा लिहिला जातो. हे निवडणूक आयोगाचं अधिकृत स्पष्टीकरण होतं. पण लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी हा दावा पूर्णपणे खोटा असल्याचा आरोप केला आहे. Rahul Gandhi यांनी आज नवी दिल्लीत सलग तिसऱ्यांदा पत्रकार परिषद घेतली आणि मतदार यादीतील घोळाचे त्यांच्या मते धक्कादायक पुरावे सादर केले. त्यांनी निवडणूक आयोगावर आणि भाजपवर मतचोरीचा एक गंभीर आरोप केला आहे. तर हा हाऊस नंबर झिरोचा नेमका घोटाळा आहे तरी काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Rahul गांधींच्या मते निवडणूक आयुक्तांचा बेघर मतदारांचा दावा खोटा आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही ज्ञानेश कुमार यांच्या दाव्याची पडताळणी केली तेव्हा हरियाणातील हाऊस नंबर झिरो पत्ता असणाऱ्या एका मतदाराची श्री नरेंद्र यांची ओळख पटली. पण गावात या व्यक्तीचे मोठे घर होते. मग प्रश्न हा आहे की जर घर आहे तर पत्ता शून्य का? Rahul गांधींचा आरोप आहे की हा प्रकार जाणीवपूर्वक केला गेला. हे मतदार हाऊस नंबर झिरोच्या पत्त्यावर मतदान करतात आणि निवडणूक होताच गायब होतात. त्यांना नंतर शोधणं अशक्य असतं. Rahul गांधींनी पुढे असंही म्हटलं की मतदार यादीतील या बेघर म्हणवल्या जाणाऱ्या व्यक्तींचे फोटो आणि कपडे पाहून ते बेघर नाहीत हे स्पष्टपणे लक्षात येतं. पण हा घोटाळा फक्त हाऊस नंबर झिरो पुरता मर्यादित नाही, तर Rahul गांधींनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये एका ब्राझिलियन मॉडेलचा फोटो दाखवला आणि प्रश्न विचारला, हरियाणाच्या मतदार यादीत या ब्राझिलियन मुलीची भूमिका काय आहे? त्यांचा दावा आहे की याच मुलीचा फोटो मतदार यादीत कधी स्वीटी, कधी सीमा तर कधी सरस्वती अशा वेगवेगळ्या नावांनी वापरला गेला. एवढंच नाही तर एका महिलेचा फोटो दोन वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर तब्बल दोनशे तेवीस वेळा दिसला आणि या बनावट नावाने तब्बल दहा वेळा मतदानही केलं गेलं. Rahul गांधींनी मतचोरीच्या आणखी काही पद्धती सांगितल्या. पहिलं, अस्पष्ट फोटो, म्हणजे असे फोटो वापरले जातात की ती व्यक्ती कोण आहे हेच कळू नये. दुसरी, वयात तफावत, म्हणजे काही मतदारांचे वय त्यांच्या फोटोपेक्षा पूर्णपणे वेगळं दाखवलं आहे. आणि तिसरी, बोगस घरं. Rahul गांधींनी उदाहरण दिलं की काही प्रकरणांमध्ये एकाच घरात सहासष्ट लोक राहतात असं दाखवले, कारण तो पत्ता एका भाजप नेत्याशी संबंधित आहे. एका ठिकाणी तर एका घरात शंभरहून अधिक मतदार दाखवले, पण जेव्हा तिथे जाऊन तपासणी केली तेव्हा तिथे कोणीही आढळलं नाही. Rahul गांधींच्या मते एक नियम आहे की घरात दहा पेक्षा जास्त लोक असतील तर त्यांची पडताळणी झाली पाहिजे, पण या प्रकरणांमध्ये ती झाली का? या सगळ्या आरोपांचा रोख एकच आहे. Rahul गांधींच्या मते हरियाणा विधानसभा निवडणुकीत अशा प्रकारे तब्बल पंचवीस लाख मतं चोरण्यात आली आणि यासाठी त्यांनी थेट निवडणूक आयोगाला जबाबदार धरलं आहे. त्यांचा प्रश्न आहे की निवडणूक आयोगाकडे डुप्लिकेट मतदार काढून टाकण्यासाठी सॉफ्टवेअर आहे, यासाठी ए आय ची पण गरज नाही, ते काही सेकंदात हे करू शकतात, पण ते हे का करत नाहीत याचं उत्तरही त्यांनी स्वतःच दिलं. त्यांचा आरोप आहे की आयोग हे करत नाहीत कारण त्यांना भाजपला मदत करायची आहे. निवडणूक आयोगाला स्वच्छ निवडणूक नको आहे. राहुल गांधींनी आयोगाला आव्हान दिलं की आम्हाला डेटा द्यावा, आम्ही दोन मिनिटात डुप्लिकेट मतदार काढून दाखवतो. या सगळ्या सिस्टीमचा भाग म्हणून राहुल गांधींनी पुन्हा एकदा हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांच्या एका व्हिडिओचा उल्लेख केला, ज्यात मुख्यमंत्री निवडणुकीनंतर एका व्यवस्थेचा उल्लेख हसत हसत करतात. राहुल गांधींच्या मते हीच ती मतचोरी जी व्यवस्था आहे. या पत्रकार परिषदेचा शेवट त्यांनी एका इशाऱ्याने केला. ते म्हणाले, हरियाणामध्ये जे घडलं तेच आता बिहारमध्येही घडेल याची मला पूर्ण खात्री आहे, कारण त्यांच्या मते मतदार याद्या निवडणुकीच्या अगदी आधी प्रसिद्ध केल्या जातात, जेणेकरून कोणालाही त्या तपासायला किंवा त्यावर आक्षेप घ्यायला वेळच मिळू नये. थोडक्यात राहुल गांधींचा मुख्य मुद्दा हा आहे की मतदार यादीतील हा घोळ चूक नाही तर जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे, जो लोकशाही नष्ट करण्यासाठी केला जातोय. तुम्हाला राहुल गांधी यांच्या आरोपांमध्ये तथ्य वाटतंय का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.